नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं PK study point या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुम्हाला जर यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत कोणत्याही शिक्षणक्रमाला प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्हाला आता ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार अभ्यासक्रम देखील बऱ्याच प्रमाणात बदललेला आहे. त्याची सर्व इत्थंभूत माहिती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती मिळणार आहे. त्याकरता मित्रांनो, सर्वप्रथम PK study point या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण प्रवेश घेण्यासाठी नोंदणी प्रक्रिया कशी करावी आणि ऑनलाईन अर्ज कसा करावा, त्याचबरोबर कोणकोणती डॉक्युमेंट्स लागणार आहेत हे देखील आपण या ठिकाणी बघणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला नोंदणी प्रक्रिया पूर्ण करायची आहे. नोंदणी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तुम्हाला https://ycmou.digitaluniversity.ac या विद्यापीठ संकेतस्थळाला भेट द्यायची आहे. त्या संकेतस्थळाला भेट दिल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी ॲडमिशन हे टॅब आहे. मी यावर देखील व्हिडिओ बनवणारच आहे. नेमकं त्या संकेतस्थळावर कसं जायचं आणि तिथे ॲडमिशन टॅब कशी ओपन करायची आणि डायरेक्ट ऑनलाईन पेज कसं ओपन करायचं, ओके, याचा एक मी सेपरेट व्हिडिओ बनवणारच आहे. बघा, या ठिकाणी तुम्हाला त्या संकेतस्थळावर जायचं आहे. ॲडमिशनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथं माहिती पुस्तक वाचून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये संपूर्ण माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. ओके, आता बघा, तीच माहिती मी तुम्हाला या ठिकाणी अगदी व्यवस्थितपणे डिटेलमध्ये सांगणार आहे. आता त्यामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी संकेतस्थळ जे काही प्रॉस्पेक्टस आहे ते तुमच्या अभ्यासक्रमांची यादी देखील उपलब्ध असणार आहे. आता तुम्हाला या ठिकाणी विद्यापीठाच्या संकेतस्थळावरून ऑनलाईन प्रवेश करताना शिक्षण क्रमनिहाय अभ्यासक्रमांची यादी उपलब्ध होईल. सदर यादीतून आपल्याला प्रवेश घ्यायचा असलेले अभ्यासकेंद्र निवडावे, तसेच त्या अभ्यासकेंद्राचा संपूर्ण पत्ता व अभ्यासक्रम संकेतांक नोंदवून ठेवावा. ओके, जो अभ्यासक्रम तुम्हाला घ्यायचा आहे तो माहिती पुस्तिकेत नमूद केल्याप्रमाणे प्रवेश पात्रतेसाठी आवश्यक कागदपत्रे, बघा, जी काही आवश्यक कागदपत्रे आहेत तुम्हाला त्या ठिकाणी सर्वप्रथम जे काही क्वालिफिकेशन लागणार आहे, दहावी तुम्ही ज्या कोर्सला ॲडमिशन घेणार आहात किंवा ज्या ग्रॅज्युएशनला आहात किंवा प्रमाणपत्र अभ्यासक्रम ॲडमिशन, त्याची जी काही शैक्षणिक अर्हता तुम्ही केली आहे, समजा तुम्हाला BAला ॲडमिशन घ्यायचं असेल तर दहावी बारावीचे मार्कशीट असणं आवश्यक आहे. ओके, MAला घ्यायचं असेल किंवा MScला घ्यायचं असेल तर दहावी बारावी ग्रॅज्युएशनचे मार्कशीट आणि ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट, ODC तुम्हाला त्या ठिकाणी डिग्री सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला त्याच्यासोबत तुम्ही जर स्कॉलरशिपसाठी अर्ज करणार असाल तर कास्ट सर्टिफिकेट आणि उत्पन्नाचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे आणि फोटो आणि सिग्नेचर हे तर आवश्यकच आहे. इत्यादी प्रकारची तुम्हाला डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी लागणार आहेत. ओके, फोटो स्वाक्षरी. ओके, आणि तुम्हाला जे काही अपलोड करण्याची साईज आहे ती प्रत्येक फाईल साईज 10 MBपेक्षा कमी असो, त्यापेक्षा जास्त असू नये. आता तुम्हाला ऑनलाईन प्रवेश अर्ज करण्यापूर्वी विद्यापीठ संकेतस्थळावरील ते तुम्हाला ही याची काही आवश्यकता नाही आहे. ही माहिती तुम्हाला फक्त या ठिकाणी बघण्यासाठी त्यांनी सूचना दिली आहे. आता तुम्हाला जर नव्याने प्रवेश घ्यायचा आहे तर ऑनलाईन ॲडमिशन या लिंकवर जायचं, त्याची मी व्हिडिओ तुम्हाला सांगितला आहे ऑलरेडी, मी बनवणारच आहे. तुम्हाला सगळ्यात अगोदर तुमचा ईमेल ID आणि मोबाईल नंबर टाकून युजर ID password तयार करायचा आहे. ओके, त्यानंतर तो युजर ID password टाकून तुम्हाला परत लॉग इन करायचं आहे. आता लॉग इन करण्यासाठी तुम्हाला तुमचा जो काही तुम्ही ऑलरेडी त्या विद्यापीठाचे विद्यार्थी असाल तर तुमचा PRN number आणि पासवर्ड वापरायचा आहे. आता जर तुमचा पासवर्ड विसरला असेल तर फॉरगेट पासवर्डवर जाऊन तुम्ही परत त्या ठिकाणी तुमचा पासवर्ड सेट करू शकता. आता ऑनलाईन प्रवेश करताना विचारलेली संपूर्ण माहिती तुम्हाला काळजीपूर्वक भरायची आहे. ओके, आणि चुकीची माहिती त्या ठिकाणी भरायची नाही, चुकीचे डॉक्युमेंट अपलोड करायचे नाही आहेत. आता तुम्हाला जे शुल्क भरायचं आहे ते शुल्क तुम्ही क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड किंवा नेट बँकिंगद्वारे भरू शकता. ओके, त्यानंतर प्रवेश निश्चिती झाल्याची माहिती देणारे ईमेल किंवा मेसेज तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवर पाठवण्यात येतील. आपण युजर ID आणि पासवर्ड वापरून तुमची सद्यस्थिती त्या ठिकाणी पाहू शकता. ओके, त्यानंतर बघा, तो तुमचा प्रवेश आहे तो रद्द झाल्याबाबत किंवा कागदपत्रे अपूर्ण असल्याबाबतचा कोणताही मेल मेसेज विद्यापीठाकडून पाठवला जाणार नाही. त्यामुळं तुम्हीच तुमचं चेक करून घेणं, तुमची प्रोफाईल लॉग इन करून चेक करणं गरजेचं आहे. तुमचा प्रवेश चुकला तरी तुम्हाला तुमची फी परत मिळणार नाही. ओके, शिक्षणक्रम यशस्वीरित्या पूर्ण होईपर्यंत अर्जदारास ऑनलाईन प्रवेश अर्जातील माहिती बदलता येणार. एकदा माहिती भरली नंतर तुम्हाला ती माहिती बदलता येणार नाही. ओके, आपला प्रवेश कायम होण्यासाठी ऑनलाईन प्रवेश अर्जाची प्रिंट आणि पात्रतेसंबंधीची कागदपत्रे अभ्यास केंद्रावर जमा करावीत. विद्यापीठ संकेतस्थळावर उपलब्ध अध्ययन साहित्याचा वापर करा. बघा, आपला प्रवेश कायम होण्यासाठी ऑनलाईन प्रवेश अर्जाची तुम्हाला प्रिंट काढायची आहे आणि ती पात्र संबंधीचे जे काही कागदपत्रे आहेत ते तुम्हाला अभ्यास केंद्रावर जमा करून घ्यायची आहे. ओके, आणि विद्यापीठाच्या संकेतस्थळावर उपलब्ध अध्ययन साहित्याचा तुम्हाला वापर करायचा आहे. जे काही अध्ययन साहित्य आहे उपलब्ध आहे. ओके, राखीव प्रवर्गात विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्तीचे फॉर्म भरायचा आहे महा DBTवर जाऊन. ओके, त्यानंतर विद्यार्थ्यांचे ऑनलाईन ओळखपत्र अभ्यास केंद्र विद्यार्थी डाउनलोड तुम्ही ऑनलाईन प्रिंट करू शकता. ओके, आता यानंतर शैक्षणिक वर्ष 2024-25च्या माहिती पुस्तिकेतील प्रवेश संबंधीचे सर्व नियम, अटी व शर्ती आणि हमीपत्राद्वारे दिलेल्या माहितीचे तसेच विद्यापीठाने वेळोवेळी केलेल्या सूचनांचे पालन विद्यार्थ्यास करणं बंधनकारक आहे. तर अशा पद्धतीची मित्रांनो तुम्हाला प्रारंभिक माहिती असणं गरजेचं होतं. ही माहिती मी तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे आणि याची काळजी घेऊन तुम्ही तुमचं या ठिकाणी नोंदणी प्रक्रिया पूर्ण करून ऑनलाईन अर्ज करण्यास हरकत नाही. धन्यवाद. तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही त्या कमेंट बॉक्समध्ये टाका, आपण त्यावर नक्कीच सोल्युशन घेऊयात. Thank you.